नमस्कार प्रेक्षकांनो, tharla tar mag या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो, मालिका आता खूप छान वळणावरती आलेली आपल्याला पाहायला मिळते. इकडे प्रियाचा एक खूप मोठा व्हिडिओ अश्विनच्या हातामध्ये लागलाय. या गोष्टीमुळे अनेक गोष्टी आता एक एक कशा करत पुढे येतात आणि मालिकेमध्ये आता कसा टर्न अँड ट्विस्ट आलाय. स्वतः अश्विनने प्रियाचं भांडं फोडण्यामध्ये त्यावेळेला खूप मोठा रोल घेतलाय आणि त्याच वेळेला नक्की काय कळलं तेच आपण आजच्या भागात बघणार आहोत. एखादा माणूस प्रेम करतो आणि त्या प्रेमाचा विश्वासघात झालाय, त्यानंतर आपला विश्वासघात झालेला कळताच तो माणूस काय करू शकतो, कुठल्या थराला जाऊ शकतो किंवा या सगळ्यामध्ये तो माणूस कसं काय करेल आपल्याला बघायला मिळेल. प्रेक्षकांनो, इकडे आपण बघितलंय अर्जुनला आता इतकं तर समजलंय की महिपतला प्रतिमा आत्या घाबरली, याचा काहीतरी संबंध आता इकडे आहे. आणि अजून प्रतिमाने ज्या वेळेला अपघात अपघात असं म्हटलं त्यावेळेला अर्जुनला आता इकडे शंका आली की या सगळ्या अपघाताच्या मागे महिपतचा हात होता का? 20 वर्षापूर्वी जो काही अपघात झाला त्यामध्ये महिपत होता. रविराज प्रतिमाला विचारतात, तुला काही आठवतं का की हा अपघात कशामुळे झाला होता? प्रतिमा फक्त अपघात अपघात असंच बोलते. पण त्यानंतर रविराज आता अर्जुन या दोघांना ज्या गोष्टी समजायच्या आहेत ना त्या त्यांना समजल्यात आणि त्यांना हेही समजलं की काहीतरी अपघाताच्या मागे नक्कीच सत्य वेगळं आहे. आणि मग रविराज म्हणतात, मला वाटतंय महिपतच्या जर यामध्ये हात असेल तर त्याला मी सोडणार नाही. अर्जुन सांगायला लागतो, सिनियर तुला एक गोष्ट माहिती आहे का, महिपतच्या सोबत आता संबंध आपल्या तन्वीची आहे, म्हणजे नक्कीच गोंधळ आहे. रविराज म्हणतात, तेच तर मला कळत नाही, तन्वीचा या अपघाताशी काय संबंध आहे? तन्वी या अपघातामध्ये आता इकडे कशी इन्व्हॉल्ड आहे? खरंच खूप कॉम्प्लिकेटेड आहे. तन्वीचं काय सत्य यावर अर्जुन सांगायला लागतो, सिनियर मला काय वाटतं माहिती आहे का, आपण जर का तन्वीचा मोबाईल बघितला ना कदाचित आपल्याला महिपत तिचे कॉन्टॅक्ट आहेत का, कोणत्या संदर्भात आहेत ते सगळं कळेल. रविराज म्हणतात, चिंता करू नको, काही झालं तरी महिपतला तर मी जिवंत सोडायचो नाही, पण ना जे सत्य जोपर्यंत मला कळत नाही आहे तोपर्यंत मी सुद्धा गप्प बसणार नाही. फायनली या सगळ्यामुळे प्रतिमाच्या आठवण्यामुळे आता प्रियासुद्धा रडारवरती आली आहे. प्रियालासुद्धा या सगळ्यामध्ये आता लक्षात आलंय की प्रियासुद्धा या सगळ्यामध्ये काहीतरी महिपतसोबत इन्व्हॉल्ड आहे का, हे सत्य आता समजण्यासाठी रविराज अर्जुन प्रियाच्या मोबाईलची तपासणी करायचं ठरवतात. अर्जुन सांगतो, आपल्याला जर का हे सगळं करायचं असेल तर अश्विनची मदत घ्यायला लागेल, कारण आत्ताच्या घडीला जर तिचा कोणावर विश्वास असेल तर तो फक्त आणि फक्त अश्विनवरच आहे. तिचा मोबाईल जर आपल्याला हवा असेल तर आपल्याला अश्विनवरती आता भरोसा ठेवायला लागेल किंवा अश्विनला या सगळ्यामध्ये विश्वासात घेऊन सगळं आपल्याला करून घ्यावं लागेल. रविराज म्हणतात, तू चिंता करू नको, मी काही करू शकतो. फायनली रविराज अर्जुन अश्विनला विश्वासात घेत अर्जुन अश्विनला म्हणतो, प्रतिमा आत्याच्या या सगळ्यामध्ये जे आहे ना, प्रतिमा आत्याच्या अपघाताचं सत्य तिने महिपतला बघितले आणि काहीतरी आपल्याला जर का क्लू हवा असेल तर तुला मदत करायला लागेल. यावरती रविराजसुद्धा आता अश्विनला सांगतात, हो कदाचित याच्यातून आपल्याला काहीतरी मिळेल, कदाचित तन्वीसुद्धा खूप मोठ्या संकटात असेल म्हणून आपल्याला काहीतरी मिळेल. यावर आता अश्विन सांगतो, माझ्याकडून तुमची काय अपेक्षा आहे जे तुम्ही सांगाल का मला? अर्जुन सांगतो, तुला फक्त इतकं करायचं आहे, तन्वीचा मोबाईल बघायचा आहे आणि त्यामध्ये सस्पिशियस काही आहे का, महिपतचे मेसेज आहे का, अजून कोणाचे काही मेसेज आहेत का, कोण्या प्रकारचे व्हिडिओ फोटो असं काही सापडते का बघ. आता हे एवढं तू केलंस ना खूप मदत होईल, खूप गोष्टींचा आपल्याला फायदा होऊ शकतो. मग अश्विन सांगतो, ठीक आहे रविराज काका, तुम्ही जर बोलताय तर तुमच्यासाठी मी हे करायला तयार आहे. असं म्हटल्यावर आता इकडे अश्विन रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावर तो सांगायला लागतो की तन्वी, मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती ती म्हणते, काय झालं, जेवणाची नाटकं तुझी सुरू झाली का? तो म्हणतो, अगं जेवणाची नाटकं म्हणजे काय, तू मला जेवणच देत नाहीस, सतत काही ना काही आपल्या चालू असते तुझं, सतत काही ना काही आपलंच करत असतेस, मला मात्र उपाशीच ठेवते. यावरती सांगते, हे बघ अश्विन, तुझं हे वागणं मला कळत नाही, तू मला जास्त जरा करतोयस हां. यावर तो म्हणतो, मला असं वाटतंय ना की तू रोजच्या रोज जेवण बनवायला लागत जा या घरामध्ये. ती सांगते, मला काम जमणार नाही. अश्विन म्हणतो, ठीक आहे, आजपासून जे काही ऑर्डर वगैरे करायचं ना ते तुझ्या मोबाईलमधून ऑर्डर कर, माझ्याकडे आता पैसे नाही आहेत. यावर मात्र प्रिया चिडते आणि अश्विन, अरे तू असं कसं बोलू शकतोस, असं कसं वागू शकतोस, प्रिया माझ्याकडे पैसे नाही असं म्हणते. यावरती अश्विन सांगायला लागतो, ठीक आहे, मी एकदाच तुला पैसे देईल मोबाईलमध्ये आणि त्यानंतर सगळे मला एक्सपेन्सेस दाखवायचे. यावर प्रिया म्हणते, ठीक आहे. मग अश्विन म्हणतो, दे तुझा मोबाईल इकडे. झटकन आता पैशासाठी प्रिया मोबाईल देते. त्यानंतर लक्षात थोड्या वेळात तिच्या येईपर्यंत अश्विनच्या हातामध्ये बऱ्याच गोष्टी लागलेल्या असतात प्रेक्षकांनो. त्यानंतर खऱ्या अर्थाने प्रियाला त्यावेळेला जाणवत नाहीये की आपण काय चूक केली, अश्विनच्या हातात ते लागले. बरं त्यावेळेला सुद्धा अश्विनकडे फार वेळ नाही, अश्विन घाई गडबडीने काय करता येईल तेवढं करतो आणि काही गोष्टींचा त्याला सुगावा प्रेक्षकांनो लागलेला असतो. त्याच्यामध्ये आता इकडे अश्विन हादरलाय. ज्या वेळेला एक व्हिडिओ म्हणण्यापेक्षा 2 ते 3 सत्य त्याच्या हातात लागलेत. तिने जो महिपतला ब्लॅकमेल करण्यासाठी व्हिडिओ टाकला तो व्हिडिओ दुसरा, तिने आता नागराजला करण्यासाठी टाकला तो व्हिडिओ तिसरा, म्हणजे तिथे मैनावती सदाशिवला अडकवण्यासाठी एक व्हिडिओ केला आणि या 3 व्हिडिओमुळे खूप मोठं भयंकर सत्य आता बाहेर यायची वेळ आहे. मग त्याच वेळेला अश्विन फटकन ट्रान्सफर करून घेतो. ट्रान्सफर केल्यानंतर मग आता प्रियाकडे तो मोबाईल परत देतो. बरं प्रेक्षकांनो, हे सगळं चालू असताना इकडे प्रतिमाची तब्येत चांगली होत चाललेली असते, ती थोडीफार इकडे डाऊन होती, त्यामुळे रविराजांना आता तिची खूप चिंता वाटते. ते कुसुमला म्हणतात, तू या सगळ्यामध्ये जरा आता तिची काळजी घे, कारण कसं आहे ना, तिच्या आजूबाजूला कोणीतरी पाहिजे, मी या महिपतच्या काय डावे ते बघतो. यावर कुसुम म्हणते, भाऊजी आत्तापर्यंत मी तुम्हाला जे सत्य सांगितलं नाही ना ते सत्य सांगायची वेळ आली. त्यावर आता रविराज म्हणतात, सत्य? कोणतं सत्य? लगेचच आता इकडे सांगते कुसुम की आता म्हणते की खरं सांगू का, तर आता इकडे म्हणजे त्यांचे महिपतचे पण भाऊजी कॉन्टॅक्ट आहेत यांचे, म्हणजे महिपतसोबतचे नागराजसोबत. हे ऐकल्यावर जबरदस्त बसलाय तो, म्हणजे धक्का बसलाय म्हणजे रविराजांना. ते चांगलेच हादरतात. ते म्हणतात, सुमन तू मला हे आधी का नाही सांगितलं? सुमन म्हणते, भाऊजी मला त्यांनी दाबून टाकलं होतं, नाही बोलू शकले. सायली आलेली आहे इकडे पूर्ण आजी प्रतिमाला भेटायला. तिला असं भेदरलेलं बघून इकडे सगळेच हादरून गेले. त्याच वेळेला प्रेक्षकांनो अर्जुनला आता रविराजांनी सांगितले, अश्विनकडे आपण काय काम सोपवलंय, आपलीसुद्धा माहिती चालू ठेवूया आणि सायलीच्या भूतकाळाशी महिपतचा संबंध आहे त्याचा पण शोध कर, काय माहिती सगळ्या कड्या एकत्र जोडल्या, या कड्यांचा अचानकपणे उलगडा होईल. मग त्यानंतर प्रेक्षकांनो अर्जुन आता चैतन्याला सांगतो, आपण ना सावंतांकडे जाऊ, मला अजूनही त्या सदाशिव मैनावतीवर डाऊट आहे. खरं सांगू, सदाशिव आणि मैनावती हे दोघंजण किती खोटं बोलू शकतात या गोष्टीचा आता इकडे याच्या आधीसुद्धा पुरावा मागोवा घेत ते खरंच बोलत असतील याच्यावरती ना मला विश्वासच नाही आहे बघ. चैतन्य म्हणतो, मग तुला काय करायचं, तुझ्या मनात काय चाललंय? यावर आता अर्जुन सांगतो की त्या फोटोचं सत्य शोधून काढायचे. आणि त्यानंतर आता इकडे अर्जुन एका एक्सपर्टकडे येतो. जो फोटो आता तिकडे दिला आहे सदाशिव मैनावतीच्या इथे जो सापडला तो फोटो ज्या वेळेला एक्सपर्टच्या हवाली केला आहे त्यावेळेला तो फोटो एडिटेड नाही आहे हे सत्य समजलं आहे. आणि मग त्यानंतर अर्जुन आलाय आता सावंतांकडे फोटो दाखवत तो म्हणतो, ज्या वेळेला मी तिकडे गेलो ना हा ओरिजिनल फोटो बघितला, त्यानंतर ते म्हणतात की हा एडिटेड आहे, पण हा फोटो ज्या वेळेला मी प्रत्यक्षरित्या दाखवला तो बोलतात की ते फोटो एडिटेड नाही आहे. मग इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, खरं सांगू का, हा फोटो एडिटेड असू शकत नाही, हे तुम्ही मला विचारलं असतं तर मीच सांगितलं असतं, कारण सदाशिव मैनावती हा सदाशिवचा आत्ताचा नाही, आधीपासूनचा. त्या दिवशी तो तुम्ही आलात ना, तुम्ही म्हटलं हे माझे सासरे, तेव्हाच मी त्याचा सगळा रेकॉर्ड काढला. त्या रेकॉर्ड ज्या वेळेला मी काढला त्यावेळेला मग मला समजलंच नाही की ती त्याची मुलगी आहे. 5 मुलींचा बाप तो एंट्री आहे तशी त्याचं म्हटल्यावर अर्जुन म्हणतो, आहा अर्जुन, इकडे चैतन्य दोघे हादरून जातात, नक्की काय असेल? अर्जुन म्हणतो, डोकं चालायचं नाही आता माझं तर, एक तर आधी आधी या सगळ्यांचा शोध घेतला, आता महिपतचं नाव काय येतंय? मग आता इकडे सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, काहीतरी डाव आहे, महिपत या सगळ्यात इन्वॉल्ड नाही तर महिपतला कोण अडकवतंय? यावरती अर्जुन म्हणतो, नक्कीच हे तन्वीचं काम आहे, काहीतरी गुपचूप आहेच गोष्ट तिची. चैतन्य आपल्याला जे कळत नाही आहे सत्य किंवा आपल्यापर्यंत ते सत्य पोहोचवलं जात नाही आहे, असंच काहीतरी गडबड मला वाटतीये. असं म्हटल्यावर मग आता इकडे आपल्या पद्धतीने शोध घेऊया. तोपर्यंत प्रेक्षकांनो इकडे अश्विन व्हिडिओ घेऊन आता अर्जुन सायलीकडे येत असताना अर्जुन आता घरी आलाय. ज्या वेळेला अर्जुन घरी आलाय, अर्जुन घरी आल्यावर लगेचच आता सायली सांगते, काही माहिती कळली का? अर्जुन म्हणतो, जी माहिती कळली ती महाभयंकर आहे. सायली म्हणते, काय? त्यावर अर्जुन घडलेला सगळा प्रकार तिला सांगतो. त्यानंतर मात्र सायलीचे धाबेच दणाणतात की फोटो एडिटेड नाही आहे, फोटो ओरिजिनल आहे, ओरिजिनल पूर्णपणे आता बनवून घेतलेला फोटो. हे ऐकल्यावरती मग मात्र सायली घाबरते, कसं शक्य आहे अर्जुन सर? अर्जुन म्हणतो तितक्यात आलेला अश्विन. अश्विन म्हणतो हा व्हिडिओ बघा, सत्य लगेच समजेल की तो फोटो एडिटेड आहे की नाही. पहिला व्हिडिओ आता सायलीने जो पाहिला त्या व्हिडिओत प्रिया सांगतीये हे सत्य म्हणजे प्रियाने सदाशिव मैनावती यांच्या भविष्यात अडकवण्याला त्यांना केला आहे. इकडे म्हणजे त्यांना अडकवण्यासाठी जो व्हिडिओ केलेला आहे तो व्हिडिओ आहे. त्यानंतर मग तो व्हिडिओ बघितल्यावर सायलीला समजलेलं की या सगळ्याच्या मागे प्रिया आहे. बरं एकच नाही तर दोन व्हिडिओ पुढचे जसे जसे समोर आले तसा इकडे खूप मोठा गोष्टीचा उलगडा आता होणार आहे. प्रेक्षकांनो, दुसऱ्या व्हिडिओमध्ये तर ती स्वतःलाच महिपतला काय करण्यासाठी त्याच्यामध्ये ती सांगते की मला यांनीच पाठवलं, महिपतने इकडे पाठवलं, नागराज पण त्यांच्या साथीला आहे. म्हणजे आज 25 वर्षापूर्वी हा खून केलेला आहे, खून करण्याचा प्रयत्न केला आहे किंवा अपघात करण्याचा प्रयत्न केला आहे आणि मला दबावाखाली हे सगळं करायला सांगितलं. आणि तिसरा म्हणजे महत्त्वाचा प्रेक्षकांनो व्हिडिओ असतो, त्या व्हिडिओमध्ये खऱ्या अर्थाने प्रिया आता अडकते. याचा तिने स्वतःच्या तोंडून स्वतः कबुली दिलेली असते की मुळातच मी तन्वी नाही आहे, माझ्यावरती जोर जबरदस्ती करून इथे मला तन्वी बनवून आणले. एक एक करत त्या तीन व्हिडिओचं सत्य आता समोर आले आणि प्रेक्षकांनो इथेच आता शोध थांबलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागराज महिपत यांनी केलेला ॲक्सिडेंट इकडे आता आपलं आणि खोटी तन्वी बनवून आता इकडे आणलेलं ते सत्य हे एक एक करत आता इकडे म्हणजे सगळं सगळं सत्य समोर आलं आहे. त्यानंतर सायली हादरते, पण सगळ्यात महत्त्वाचं ज्या वेळेला प्रिया तिसरा व्हिडिओ समोर आलाय त्यावेळेला आता तिला जास्तच धक्का बसलाय. ज्या वेळेला त्याच्यामध्ये सांगितलं मी खरी तन्वी नाही आहे, पण आता खरी तन्वी कोण आहे ती म्हणजे सायली. सायलीचं गाठोडं घेऊन मी तिकडून पळाले आणि सायलीचं गाठोडं घेऊन ज्या वेळेला पळाले त्यावेळेला मग आता तिचंच गाठोडं आहे, तीच तन्वी आहे हे ऐकून सगळ्यांना जास्त धक्का बसलाय. त्यानंतर खऱ्या अर्थाने भूतकाळ उघडला गेलाय. अश्विनने प्रियाचा एक व्हिडिओ आता समोर आणल्यामुळे हा सगळा प्रकार प्रेक्षकांनो घडलेला आणि त्यानंतर मालिका आता मात्र इकडे प्रियाच्या पूर्णपणे विरोधात सगळं आपल्याला दाखवण्यात येते. प्रियाने या सगळ्यामध्ये जी काही कारस्थानं केलीत ती कारस्थान आता समोर आली आणि त्यानंतर प्रतिमाचं सत्य समोर आले, कल्पनाला सत्य समोर आले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्य समोर आलं ते म्हणजे अश्विनचे डोळे फायनली उघडले. त्याला खूप मोठा धक्का बसला. प्रेक्षकांनो, हे सत्य समजल्यावर आता प्रियासोबत काय व्यवहार होणार, प्रिया या सगळ्यामध्ये काय तिला शिक्षा मिळणार, हे सगळं पाहणं रंजकदार ठरणार आहे. तर ठरलं तर मग या मालिकेचे रोजचे episode review जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.